केंद्र सरकारच्या एफ आर पी मध्ये वाढ करण्याच्या निर्णयाचं पंढरी पेढे वाटून स्वागत. काल केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये झालेल्या निर्णयामध्ये ऊस दरामध्ये एकशे पन्नास रुपयांची वाढ करण्यात आली. या निर्णयामुळे सुमारे पाच कोटी शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून शेतकरी चळवळीतील लोकांची मागणी होती की एफ आर पी मध्ये वाढ करावी, परंतु काल केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी एफ आर पी मध्ये वाढ करत तीन हजार पाचशे पन्नास रुपये देण्याचा निर्णय घेतला. ऊसाचा दर वाढल्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. शेतकरी हिताचं काम करणाऱ्या केंद्र सरकारचं अभिनंदन करत पंढरपूर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आज नामदेव पायरीजवळ पेढे वाटून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास भारतीय जनता पार्टीचे प्रदेश महामंत्री राजेश पांडे, युवक नेते प्रणव परिचारक, भाजप किसान मोर्चाचे माऊली भाऊ हळणवर, माजी उपसभापती प्रशांत भैया देशमुख, करकंब मंडल अध्यक्ष हर्षद कदम, विकास वाघमारे, सुदर्शन यादव, प्रमोद नाईक नवरे, धनाजी डुबल, भास्कर कसगावडे, आबा पवार, अक्षय वाडकर, विजय मोरे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
आज खऱ्या अर्थाने सोलापूर जिल्हाच नाही तर सबंध महाराष्ट्रातल्या व देशातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या दृष्टीनं मोदी सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वाचं असं पाऊल या ठिकाणी टाकण्यात आलंय. खऱ्या अर्थाने गेल्या काही दिवसापासून ऊस शेती मोठ्या प्रमाणात वाढत असताना, साखर कारखानदारी मोठ्या प्रमाणात येत असताना ऊसाच्या दराच्या बाबतीतला प्रश्न सातत्याने शेतकऱ्यांसमोर, शेतकरी संघटनांसमोर या ठिकाणी भेडसावत होता. परंतु आपल्या देशाचे कणखर पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी व केंद्र सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी एफ आर पीमध्ये सन दोन हजार चोवीस पंचवीस आणि पंचवीस सव्वीसच्या कालावधीसाठी या ठिकाणी दीडशे रुपये इतक्या भरघोस प्रमाणात या ठिकाणी एफ आर पीमध्ये वाढ करण्यात आली. त्यामुळे निश्चितच महाराष्ट्रातल्या लाखो करोडो शेतकऱ्यांना निश्चितपणाने एक आनंदाचे दिवस या मोदीजींच्या नेतृत्वाखालच्या मोदी थ्री या गव्हर्नमेंटच्या माध्यमातून आलेले आहेत असं मला निश्चितपणाने या ठिकाणी सांगायचं आहे. आज पंढरपूर शहर व पंढरपूर तालुका भारतीय जनता पक्षाच्या वतीनं या ठिकाणी सर्व संघटनात्मक पदाधिकारी, या ठिकाणी प्रदेशचे महामंत्री, आम्हा सर्वांचे मार्गदर्शक सन्मान्य राजेशजी पांडे साहेब या ठिकाणी आज आवर्जून आमच्या सगळ्यांच्या उत्सवात सहभागी व्हायसाठी आले, त्याबद्दल त्यांचंही मी संघटनेच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो आणि मोदी सरकारचं, मोदीजींचं या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो, आनंद व्यक्त करतो. धन्यवाद.
भारत माता.